हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel and welcome back to my another video. तर आज मी तुम्हा सर्वांसाठी सुंदर असं ट्रेंडी कलेक्शन घेऊन आलेली आहे. जसं की तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, मोस्टली माझे कस्टमर्स माझ्याकडे ह्या पारिजाताच्या फुलांच्याच आता सध्या डिझाईन्स मागत आहेत साडीमध्ये ब्लॅक कलरच्या. पण एवढासा स्टॉक आलेला आहे. लवकर लवकर तुमची ऑर्डर बुक करा. स्टॉकआउट व्हायच्या आधी तुमच्या ऑर्डर पटापट बुक करा आणि तुमची संक्रांती सुंदर अशी मस्तपैकी तुम्हाला दागिन्याने सजवून घाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.